जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, X-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक मत महत्वाचं, मतदारांनी मतदानाचे हक्क बजावावा, श्रीनिवास संगा यांचं वक्तव्य. सोलापूर येथे स्थानक परिसरात N I M A doctor संघटनेकडून मतदानासाठी जनजागृती. देशाला जर प्रगतीच्या शिखरावर घेऊन जायचं असेल तर प्रत्येक तरुणांनी सामाजिक आणि राजकीय कार्यात सक्रिय सहभाग होणं ही काळाची गरज आणि येणाऱ्या सुशिक्षित पिढीची गरज आहे. आपली जबाबदारी व आपला अधिकार मजबूत लोकशाहीचा खरा आधार आहे. मतदानाचं महत्त्व आणि या अधिकाराची जाणीव प्रत्येक मतदाराला असणं आवश्यक आहे. त्यासाठी मतदारांमध्ये जाणीव व जागृती करणं आवश्यक आहे. भारतीय संविधानाने वयाच्या अठरा वर्ष पूर्ण करणाऱ्या प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिला आहे. यासाठी प्रत्येक नागरिकांनी मतदान करावं असं आवाहन सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रातील एन I M A या डॉक्टर संघटनेच्या वतीनं सोलापूर येथे स्थानक परिसरात जनजागृती करतात. देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचं आहे. नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा यासाठी निमा या डॉक्टर संघटनेनं पुढाकार घेतला असून मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी जनजागृती करतात. यावेळी भाजपाचे युवा नेते तथा श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा यांच्या हस्ते या जनजागृती कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी निमा डॉक्टर संघटनेचे doctor Vinayak Tembhurnikar, doctor Raju Gaikwad, Sachin Bongarlikar, doctor Nitin Baldava, doctor Jiddimani, doctor Chandan Rava, doctor Shrinivas Pindipol, doctor Sunil Kate यांच्यासह निमा संघटनेचे सदस्य व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी रेल्वे स्थानक परिसरात मतदान जनजागृतीसाठी हातामध्ये फलक घेऊन मतदानाचा हक्क बजावा यासाठी जनजागृती करण्यात आली. यावेळी बोलताना श्रीनिवास संगा म्हणाले, आपले शासक व प्रतिनिधी निवडण्याची संधी मतदानाच्या अधिकारामुळे प्राप्त होते, म्हणून या मतदानाचं महत्त्व आणि या अधिकारांची जाणीव प्रत्येक मतदाराला असणं आवश्यक आहे. त्यासाठी मतदारांमध्ये जाणीव जागृती करणं आवश्यक आहे. देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचं आहे. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदानाचा अधिकार बजावावा असं आवाहन यावेळी त्यांनी केलंय.
सर्वप्रथम मी सर्व डॉक्टरांचा मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी जो हा कार्यक्रम कार्यक्रमाचा उपक्रम जो राबवलेला आहे जनजागृतीसाठी, देशा देशाच्या हितासाठी, प्रत्येक नागरिकांनी आपल्या देशाच्या हितासाठी व भविष्यासाठी प्रत्येकांनी मतदान करावं यासाठी जागरूकतेसाठी डॉक्टर साहेबांनी सर्व हॉस्पिटलातले सर्व डॉक्टर प्रत्येक जनतेला व प्रत्येक नागरिकांना त्यांनी आवाहन करतात की आपण आपल्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा वेळ कुठला असेल तर आपण संविधानाचा अधिकार आपल्याला आहे, आपण मतदान करून योग्य भारताचा पुढील पंतप्रधान निवडण्यात यावा यासाठी आव्हान आहे, आपण मतदान करावं हेच मी अपेक्षा.
सशक्त राष्ट्रहितासाठी मतदान ही काळाची गरज आहे. मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला असल्याचं यावेळी निमा डॉक्टर संघटनेचे डॉक्टर नितीन बलदवा यांनी सांगितलंय.
मतदान वाढवण्याकरिता जे काही प्रयत्न करायचे आहेत त्याच्या अंतर्गत आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. स्टेशन आणि स्टँड परिसरामध्ये स्टॉल लावून त्या ठिकाणी लोकांना प्रबोधन करण्यासाठी पॅम्पलेट्स पण वाटणार आहोत आणि काही व्हॉलेंटियर्स असणार आहेत जे आपल्या डोक्यावर किंवा पाठीवर मतदान करा म्हणून लिहिलेले फलक असतील ते या ठिकाणी त्यांचा वावर असणार आहे. आणि एक मोठं हेतू साध्य करण्याकरिता निमा या संघटनेने उचललेले एक पाऊल आहे, याच्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं अशी ही अपेक्षा आहे.
यानंतर मतदार जनजागृती कार्यक्रमास रेल्वे परिसरातील मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपण देखील वेळात वेळ काढून मतदानाचा हक्क बजावणार असल्याचं देखील यावेळी ते म्हणाले.